jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील देवी भोयरे गावात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या धंद्यांमुळे गावातील सामाजिक वातावरण बिघडत असून विशेषतः शालेय विद्यार्थ्यांवर वाईट परिणाम होत असल्याचा आरोप ॲडव्होकेट नितेश गायकवाड यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदन सादर करत पारनेर पोलीस स्टेशन समोर उपोषण सुरू केलाय. देवी भोयरे गावात पहिली ते बारावी पर्यंत शाळा आहे, मात्र गावातील अवैध दारू विक्री आणि इतर बेकायदा व्यवसायामुळे विद्यार्थ्यांच्या मनावर विपरीत परिणाम होत असल्याचं गायकवाड यांनी नमूद केलाय. या धंद्यांमुळे अनेक कुटुंबियांचे संसार उद्ध्वस्त झाले असून गावातील शांतता धोक्यात आली आहे. याबाबत ग्रामपंचायतीनेही ठराव पारित करून अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. ॲडव्होकेट गायकवाड यांनी राज्य उत्पादन शुल्क विभाग, पारनेर पोलीस आणि पोलीस उपविभागीय अधिकारी यांनाही निवेदन दिलंय. त्यांनी प्रशासनाला अवैध धंदे तत्काळ बंद करण्याची मागणी केली असून जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
आमच्या गावामध्ये चालू असणारे अवैध दारू व्यवसाय हे अवैध स्वरूपाचे असून त्यांना कोणत्याही प्रकारचे शासकीय नियमानुसार कोणत्याही प्रकारचे त्यांना परवाने धारक नाही आहे. सदर मी ग्रामपंचायतीमध्ये अवैध दारू व्यवसाय बंद करण्यासाठी अर्ज केला होता. त्याच्यानुसार सरपंच साहेब श्री माननीय अशोक मुळे साहेब, विठ्ठल सरडे साहेब यांनी पाठपुरावा करून त्याच्यावर मासिक सभा घेतली, त्यावर ठराव पास केला दारू व्यवसाय बंद करण्यासाठी. आम्ही अमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. काल सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
शेवगाव तालुक्यातील सामनाव येथे ग्रामपंचायत अधिकारी विनायक घानमोडे यांनी त्यांच्या कार्यालयात ग्रामीण भागात उल्लेखनीय कार्यासाठी लोकमत ग्रामसेवक एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलाय. शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अकरा वाजता ahmednagar येथील नंदनमर लॉन येथे आयोजित केलेल्या विशेष सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ग्रामीण भागातील विकासात्मक व लोकहितार्थ कामासाठी विनायक घानमोडे यांचे योगदान उल्लेखनीय असून त्यांच्या कार्यातून सामनगावने विविध क्षेत्रात प्रगती साधली आहे. लोकमत समूहाकडून विविध क्षेत्रातील आदर्श व्यक्तींचा गौरव करण्याच्या उपक्रमांतर्गत त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमासाठी लोकमत समूहाचे वरिष्ठ अधिकारी आदर्श गाव हिवरे बाजार येथील पोपट पवार व वर्षा उसगावकर यांच्या शुभ हस्ते घानमोडे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. घानमोडे यांचा विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव व कौतुक होत आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्या अनुषंगाने समर्थनार्थ समाज माध्यमात स्टेटस ठेवणाऱ्या दोघांविरुद्ध संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. रोहन पटेल, सय्यद पठाण अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात गुरुवारी अमित विजय कुलकर्णी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव चंदनखड वस्ती येथे जिल्हा परिषद शाळेत एका वेगळा शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी उंट सवारी सहसा पुस्तकांमध्येच दिसणारा उंट प्रत्यक्ष पाहण्यासाठी संधी विद्यार्थ्यांना मिळाली आणि त्याच्यावर बसण्याचाही आनंद लुटता आला. या अनोख्या अनुभवाने शाळेच्या परिसरात उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं. विद्यार्थ्यांनी उंटाच्या शरीर रचनेपासून ते वाळवंटातील जीवनशैलीपर्यंत अनेक प्रश्न विचारून प्राणी विश्वाबद्दल सखोल माहिती मिळवली. शिक्षक विलास लवांडे यांनी सांगितलं की अनुभवातून मिळणारे शिक्षण हे जास्त परिणामकारक असते, म्हणून अशा उपक्रमावर भर दिला जातो. पालकांनीही या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं असून भविष्यात असे आणखी शैक्षणिक उपक्रम राबविण्याचा निर्धार शाळेनं व्यक्त केला आहे. संगमनेर महाराष्ट्र शासनाच्या पणन विभागाने बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत घेतलेल्या गुणवत्ता मूल्यांकन संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीने अहिल्यानगर जिल्ह्यात सलग दुसऱ्यांदा प्रथम क्रमांक आणि नाशिक विभागात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. ही माहिती बाजार समितीने सभापती शंकरराव खेमनर आणि सचिव सतीश गुंजाळ यांनी दिली. शेतकऱ्यांना योग्य भाव आणि विश्वासार्ह बाजारपेठ उपलब्ध करून देणारी ही बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी मोकळ्या कांद्याच्या लिलावात शेतकऱ्यांची दिशाभूल करणारे बाजारभाव जाहीर करण्यात आल्याचा गंभीर आरोप शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे यांनी केलाय. बाजार समितीने प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार एक नंबर कांद्याचा भाव अकराशे ते बाराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल असल्याचं दाखवलं आहे. मात्र प्रत्यक्षात सत्तेचाळीस वाहनांपैकी केवळ तीन वाहनांना चार अंकी भाव मिळालाय, तर उर्वरित वाहनांना सहाशे ते नऊशे रुपये इतका कमी भाव देण्यात आलाय. व्यापाऱ्यांनी संगमताने शेतकऱ्यांची लूट केल्याचा दावा अवताडे यांनी केला असून बाजार समितीने संपूर्ण लिलाव यादी जाहीर करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाने शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. सहकारी दृष्ट्या नव्हे तर राजकीय दृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेली पारनेर तालुका खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा ॲडव्होकेट बाबासाहेब खिल्लारी व उपाध्यक्ष पदाचा राजीनामा गंगाधर रोहकले यांनी वरिष्ठांच्या आदेशाने दिल्यानंतर आता नव्या पदाधिकारी नेमणूक येत्या मंगळवारी होणार आहे. ही निवडणूक प्रक्रिया प्रशासकीय पातळीवरून पार पडणार आहे. काश्मीर, मुंबई आणि मध्य प्रदेश येथे घडलेल्या धार्मिक आस्थेवर आघात करणाऱ्या घटनेचा तीव्र निषेध करत शेवगावमधील सकल जैन समाजाच्या वतीने शेवगाव तहसीलदार प्रशांत सांगडे यांना हातात काळी फीत लावून निवेदन देण्यात आलंय. काश्मीरमधील पहलगाम येथे निष्पाप हिंदू पर्यटकांवर झालेल्या बेछूट गोळीबार, मुंबईच्या वरळी भागातील जैन मंदिराचे जाणीवपूर्वक पाडकाम, तसेच मध्य प्रदेशामध्ये जैन संतांवर करण्यात आलेली मारहाण या तिन्ही घटनांमुळे देशातील धार्मिक सखोला धोक्यात येत असून समाजात तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या निवेदनात संबंधित घटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी, आतंकवाद्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना जास्तीत जास्त कडक शासन व्हावे, तसेच मुंबई व मध्य प्रदेशामधील संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होऊन धार्मिक स्थळाचे रक्षण सुनिश्चित करावे अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदन प्रसंगी जैन समाजाचे अनेक पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी काळ्या फिती लावून शांततेत निषेध व्यक्त केला. कत्तलीसाठी डांबून ठेवलेली चाळीस गोवंशीय जनावरांची सुटका नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून पोलिसांनी केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने ही कामगिरी केली असून सोळा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. मुंबईत स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहात पार पडलेल्या तीन दिवसीय प्रवचन मालेचा समारोप झाला, जिथे ह भ प चैतन्य महाराज देगलूरकर यांनी पसायदान या विश्व प्रार्थनेवर सखोल विचार मांडले. त्यांनी सांगितलं की पसायदान हे केवळ प्रार्थना नाही तर संपूर्ण मानवजातीसाठीचा विश्व कल्याणाचा मंत्र आहे. ही प्रवचनमाला कैलासवासी विष्णुपंत देहाडराय यांच्या स्मृती प्रीत्यर्थ घेण्यात आली होती. सद्गुरू सेवा समिती आणि युवा सेतू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम पार पडला. यावेळी श्री ज्ञानेश्वरी उपासना ग्रंथाचे पुनर्प्रकाशनही करण्यात आलं. मुख्य पाहुणे म्हणून सौ मंजिरी मराठे, सी ए प्रतीक करपे, आचार्य पवन त्रिपाठी आणि पत्रकार नवनाथ बन उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन माधवदास राठी यांनी केलं.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.